मुंबई उच्च न्यायालयाने साखर कारखान्यांनी एफ आर पीची रक्कम शेतकऱ्यांना एक रकमी देण्यात यावी असा निर्णय दिलाय. या निर्णयानंतर बारामती तालुक्यातील श्री सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांनी फटाके फोडून आणि एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केलाय. मागील तीन वर्ष या संदर्भात लढा न्यायालयात सुरू होता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या या लढ्याला अखेर यश आलंय.
खरं तर महाराष्ट्रातल्या तमाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पी काय असते ही शेतकरी संघटनामुळे समजली आणि ऊसाला पहिली आधारभूत किंमत fair and remunerative price G F R P असते ती हक्काची असते आणि ती द्यायला शासनाचं बंधन आहे. त्याला शुगर केन कंट्रोल ऑर्डर एकोणीसशे सहासष्टनुसार चौदा दिवसामध्ये तुटलेल्या ऊसाला एफ आर पी ऊसाची किंमत देणं कायद्यानं बंधनकारक आहे. जर कारखान्याने पैसे देण्यासाठी विलंब केला तर त्याच्यासाठी सुमारे पंधरा टक्के व्याजाची तरतूद आहे. पंधरा टक्के व्याज त्यांना द्यावं लागतं आणि मध्यंतरी अशा पद्धतीनं एफ आर पी मिळत होती, परंतु फेब्रुवारी बावीसमध्ये राज्य सरकारने अधिनियम आणून याच्यामध्ये बदल करून एफ आर पीचे दोन तुकडे केले आणि त्याच्यामध्ये एफ आर पी दोन तुकडे केल्यामुळं सभासदांना जे एकदम पैसे मिळाल्यानंतर एखादं चांगलं उचित काम होतं ते सभासदांना करता येत नव्हतं किंवा बँकेचे व्याजांचे हप्ते किंवा व्याजामध्ये सवलत घेण्यासाठीचं कर्ज भरणे असेल, ह्या सगळ्या गोष्टी सभासदांना करता येत नव्हत्या. ऊसाची तुकडेवारी झाली. तर ही ऊसाची दोन हप्ते करण्याचा उद्देश तत्कालीन संचालक मंडळ तत्कालीन मंत्रिमंडळाचा का होता हे माहीत नाही आपल्याला, परंतु याच्यामध्ये कारखान्यांना अडचण आहे अशी वेगवेगळी कारणं देऊन तमाम ऊस उत्पादक सभासदांच्यावर शेतकऱ्यांच्यावर अन्याय केला होता. परंतु खासदार राजू शेट्टी साहेबांनी गेले तीन वर्ष या शुगर केन कंट्रोल ॲक्ट एकोणीसशे सहासष्टचा आधार घेऊन मुंबई हायकोर्ट येथे न्याय मागितला. राज्य सरकारच्या वतीने सात ते आठ वकील त्या ठिकाणी महाभियोक्ते त्या ठिकाणी केस लढत होते आणि कुठल्याही पद्धतीमध्ये एक रकमी देऊ शकत नाही अशी बाजू सरकार पुन्हा सरकारने मांडली. परंतु योगेश पांडे जे शेतकरी संघटनांना कायमस्वरूपी कुठलीही फी घेता न घेता मदत करतात, त्यांनी अतिशय मुरब्बीपणे ही या ठिकाणी बाजू मांडली आणि महाराष्ट्रातल्या तमाम ऊस ऊस उत्पादक सभासदांना शेतकऱ्यांना ह्या एफ आर पी एक रकमी मिळवून देण्याचा फार मोठं सहकार्य त्यांनी खरं केलं आहे. मुंबई हायकोर्ट यांनी जी काही निर्णय दिला आहे तो अतिशय शेतकरी संघटनांसाठी किंवा कृती समितीसाठी किंवा तमाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाचा आणि समाधानाचा आहे, जेणेकरून आंदोलनाची आणि कुठल्याही प्रकारचं उपोषण किंवा मोर्चे करण्याची वेळ तमाम ऊस उत्पादक येणार नाही. यासाठी आम्ही माननीय हायकोर्ट साहेब मुंबई, खासदार राजू शेट्टी साहेब, योगेशजी पांडे साहेब, आदरणीय सतीश भैया व तमाम ऊस उत्पादकांचं या ठिकाणी आम्ही मनपूर्वक असं आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
Suraj Devkate, star Maharashtra news, Baramati.